जमलेल्या माझ्या तमाम शिवप्रेमी बांधवांनो, भगिनींनो, आला आवाज? जमलेल्या माझ्या तमाम शिवप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या जे काय जमलेल्या माझ्या तमाम शिवप्रेमी बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो, महाराष्ट्रामध्ये सध्या जे काय वातावरण चाललेलं आहे त्याला मी तरी राजकारण म्हणायला तयार नाही. आता येताना ज्याचा उल्लेख नाना आपण केलात, पत्रकारांनी आम्हाला प्रश्न विचारला की शिवद्रोही मंडळी आज रस्त्यावरती उतरलेत आपल्या विरोधात आणि ते असं म्हणतात की तुम्ही म्हणजे आपण राजकारण करता आहात. मी म्हणेन ते करतायत ते राजकारण नाही तर ते गजकरण आहे. शिवसेना प्रमुख जे नेहमी सांगायचे की हल्ली राजकारण म्हणजे गजकरण झालेलं आहे, खाजवत बसतायत, खाजवू दे त्यांना, पण या चुकीला माफी नाही. आणि मुद्दामून आज आपल्या मनातला संताप व्यक्त करण्यासाठी आपण हे जे काही ठिकाण निवडलेले आहे, छत्रपती शिवाजी महाराज आहेत आणि गेटवे ऑफ इंडिया म्हणजे आपल्या देशाचं प्रवेशद्वार, आज याच इथे.
मुंबईतील हुतात्मा चौक ते गेट ऑफ इंडियापर्यंत महाविकास आघाडीचा मोर्चा काढण्यात आला. महाविकास आघाडी या आंदोलनात शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख uddhav thackeray, राष्ट्रवादीचे Sharad Pawar आणि काँग्रेसचे नाना पटोले यांच्यासह अनेक दिग्गज नेते या आंदोलनात सहभागी झाल्याचे पाहायला मिळाले. मुंबईतील हुतात्मा चौक ते गेट ऑफ इंडियापर्यंत महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून मोर्चा काढण्यात आला. त्यानंतर गेट वे ऑफ इंडिया परिसरात जोडे मारो आंदोलन करण्यात आले. राजकोट किल्ल्यावर उभारलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा आठ महिन्यात कोसळल्याच्या घटनेनंतर महायुतीचा निषेध करण्यात मविआ नेते रस्त्यावर उतरले. uddhav thackeray यांनी महायुती सरकारवर टीका करत त्यांना इशारा दिला. महाराष्ट्रात जे वातावरण चाललं आहे त्याला मी राजकारण म्हणायला तयार नाही, असंही ते म्हटले. अशा प्रकारे uddhav thackeray यांनी एकनाथ शिंदे यांच्या फोटोवर जोडे मारत हे आंदोलन केले. तर मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं हे कमेंटमध्ये नक्की कळवा. जय महाराष्ट्र.